शहादा तालुक्यातील ब्राह्मणपुरी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे डॉक्टर अभिजितदादा मोरे यांच्या सूचनेनुसार स्वराज्य सप्ताह शपथ घेण्यात आली. वनिता शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक मंडळ ब्राह्मणपुरी संचलित सौ नबीबाई माध्यमिक विद्यालय ब्राह्मणपुरी येथे स्वराज्य सप्ताह शपथ घेण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष सीताराम पावरा, शहादा तालुका अध्यक्ष माधवराव पाटील, शहराध्यक्ष सुरेंद्र कुवर, जिल्हा सचिव संतोष पराडके, सुरेश पावरा, सोमनाथ नावडे, किशोर पाटील, रवींद्र पाटील इत्यादी उपस्थित होते. दिनांक 12 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी 2024 या दरम्यान नंदुरबार जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांच्या सूचनेनुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे स्वराज्य सप्ताह साजरा करण्यात येत आहे. या सप्ताहानिमित्ताने एक जबाबदार नागरिक या नात्याने शहादा शहर व शहादा तालुक्याच्या सर्व पदाधिकारी यांच्यामार्फत ब्राह्मणपुरी येथील वनिता शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक मंडळ ब्राह्मणपुरी संचलित सौ नबीबाई माध्यमिक विद्यालय ब्राह्मणपुरी येथे स्वराज्य सप्ताह शपथ घेण्यात आली.
या दरम्यान स्वराज्य सप्ताहाच्या निमित्ताने एक जबाबदार नागरिक या नात्याने स्वराज्य शपथ घेतो. मी सार्वजनिक जीवनात सर्व कायद्याचे पालन करेन. मी महिला आणि मातृशक्तीचा कायम आदर करेन. दरवर्षी मी एक झाड लावण्याच्या आणि ते वाढवण्याचा संकल्प करीत आहे. मी माझ्या परिसरातील पर्यावरणाची काळजी घेईन. मी स्वतः व्यसनांपासून दूर राहीन. तसेच व्यसनाच्या आहारी गेलेल्या व्यक्तीला व्यसनापासून परावृत्त.
करण्याचा प्रयत्न करेल. मी सार्वजनिक जीवनात धर्म, जात, पंथ, लिंग या आधारावर कुठल्याही प्रकारच्या भेदभाव करणार नाही. तसेच समाजामध्ये सार्वजनिक सद्भाव आणि सलोखा कायम राहावा याकरिता कायम प्रयत्न करेल. महाराष्ट्राचा जबाबदार नागरिक. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.